नेवासा तालुका एकता पत्रकार संघाच्या वतीने त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान येथे पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नेवासा तालुका एकता पत्रकार संघाच्या वतीने सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलात पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून त्याप्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन नेवासा तालुका एकता पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. मुकिंदपूर येथील श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनीलगिरी महाराज यांच्या शुभहस्ते व आमदार विठ्ठलराव लंघे, श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक साहेबराव घाडगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहेबराव घाडगे पाटील यांना शिक्षण महर्षी तर ज्येष्ठ पत्रकार दिलीप शिंदे, कारभारी गरड व बन्सी एडके यांना दर्पण पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन नेवासा तालुका एकता पत्रकार संघाचे वतीने करण्यात आले आहे.